दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आज भारतीय जनता पक्ष आणि पंढरपूर मंगळवेढा शहर विकास आघाडी यांच्या वतीने प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. पालकमंत्री jaykumargore यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला आणि या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ही पदयात्रा मंदिर परिसर भागातून काढण्यात आलेली आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री jaykumargore यांनी नगर परिषद निवडणुका आपल्या हातात घेतलेल्या आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली होत आहेत. त्या विविध ठिकाणी ते जाऊन प्रचाराचा शुभारंभ करतायत. पंढरपूरनंतर ते मोहोळ व अन्य ठिकाणीही प्रचाराच्या शुभारंभाकरता जाणार आहेत. दरम्यान पंढरपूर येथे प्रचाराचा शुभारंभ करताना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामलताई लक्ष्मण शिरसट, याचबरोबर लक्ष्मण तात्या शिरसट, माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. भाजपचे सर्व पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान यामध्ये आमदार समाधान आवताडे यांची अनुपस्थिती जाणवत होती. दोनच दिवसापूर्वी मंगळवेढा येथेही भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ झाला होता. तिथं माजी आमदार प्रशांत परिचारक हे दिसले नव्हते आणि आज पंढरपूरमध्ये झालेल्या भाजपच्या प्रचार शुभारंभाच्या वेळी आमदार समाधान आवताडे हे या रॅलीमध्ये सहभागी झालेले दिसले नाहीत. आज त्यांचा वाढदिवस आहे, कदाचित विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने आणि मंगळवेढ्यामध्ये सुद्धा प्रचार मोठ्या प्रमाणात होतोय, त्यामुळे ते इथं आले नसावेत अशी चर्चा होती. यावेळी भाजपचे आणि शहर विकास आघाडीचे जे उमेदवार 36 उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार ते उपस्थित होत्या. यात गर्दीही मोठ्या प्रमाणात झाली होती.